ते घोगर सरचं युट्यूब चॅनल आहे, त्याचे सबस्क्रायबर बरेच आहेत, जवळजवळ 2000 आहेत. 1.83 म्हणजे 1800. त्याला व्ह्यू, त्याला पैसे असतील का? नसेल, त्याला नसेल मेळ लागला एवढा.
थोडी.
तर विचारू का सर, तुम्हाला पैसे देतात का युट्यूब? <laughs> तसं ते आहे फ्रेंडली बरं का. काय नाही, ते फक्त बाहेरच त्यातून आठवड्यातून एक जावं लागत, एक दोन त्याच्याकडे जावं लागत. बाय तसं.
दगड याला काय
नाही नाही, ते माझ्याकडूनच होतं, काय माहिती काहीतरी होतं ते. मला वाटलं आज यालाच कली, काय म्हणतात रूमण्यालाच, आणि तो रूमण्याला कल नाही. तिथंच काहीतरी दगडाला, दगडाचं वजन. हा बरोबर.
दगडा म्हणजे.
हम्म. हाय. हा हा.